नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर रोड, जयसिंगपूर, जयसिंगपूर रोड, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने प्रतिमा पूजन करून अभिवादन. शिवसैनिकांचे दैवत माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज शिवसेना उपजिल्हाप्रमुख स्मिता सावंत मांढरे यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, तीन बत्ती चौक, दौलतनगर महिला शाखेजवळ, कोल्हापूर यांच्या वतीने अभिवादन व फोटोपूजन केले. तसेच नेहमी पक्ष वाढवण्याचे काम व मातोश्री व माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब परिवार यांच्याशी एकनिष्ठ राहू व पक्ष वाढवीची कामे कायम करू, अशी ग्वाही उपस्थित पदाधिकारी यांनी दिली. यावेळी उपस्थित शिवसेना ठाकरे गटाच्या प्रेरणा वाकळे, जयश्री मडिवडकर, रुपाली घोरपडे, अनिता ठोंबरे, आरती गोंदकर, संगीता मुळीक, पूनम पाटील, शीतल पाटील, जयश्री मडिवरकर, सुरेखा भोसले, सविता काणोरकर, रुपाली थोरवत, सोनल पाटील, माधवी लोणारे व भागातील नागरिक उपस्थित होते.